नमस्कार मंडळी, काल आपण ॲनालिसिस केलं होतं. एक्झॅक्टली आपण त्याच ॲनालिसिसवरती आज पण स्ट्रॉंग आहेत, कारण की मी काल ॲनालिसिस केलं होतं, त्यामध्ये सांगितलं होतं तुम्हाला की निफ्टी फिफ्टीमध्ये जर तेवीस हजार दोनशे पन्नास, तेवीस हजार साडेचारशे या जर झोनमध्ये मार्केट राहिलं तर मार्केट साईडवेज राहू शकतं. आणि जरी तुम्ही इथे ट्रेड प्लॅन करत असाल तरी मोर दॅन आपल्याला वन is to one किंवा वन is to टूच आपण प्लॅन करणार होतो. आणि मी काल गोष्ट सांगितली होती, जेव्हा मार्केट या झोनला वरच्या साईडला काढेल किंवा या झोनला खालच्या साईडला काढेल तेव्हा तुम्हाला एक चांगला मोमेंटम भेटू शकतो. एक्झॅक्टली मार्केटने आज तेच केलं. जोपर्यंत मार्केट या झोनमध्ये होतं, कोणत्या झोनमध्ये, तेवीस हजार दोनशे चाळीस ते तेवीस हजार चारशे चाळीस या दोनशे पॉईंटच्या झोनमध्ये असताना मार्केटची जी डाऊन ट्रेंड होता तो बघा कसा आहे, फास्ट मोमेंटम आहे का नाही. ॲज अ ऑप्शन बायर आपल्याला एक फास्ट मोमेंटमची गरज असते आणि एक्झॅक्टली तेवीस हजार दोनशे चाळीसच्या खाली जेव्हा हा सपोर्ट ब्रेक झाला then तुम्ही पाहू शकता किती मोठी मोमेंटम आली. आणि मी टेलिग्राम चॅनलवर पण अपडेट दिलं होतं, जेव्हा हा प्रॉफिट होत होता तेव्हा फक्त तुमच्या हातात होतं स्टॉप लॉस व्यवस्थित ट्रेल करणं, जेणेकरून तुम्हाला एक चांगली रॅली कॅच करायला आली असती. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट होती, मार्केटकडे खालच्या साईडला अजून एक स्ट्रॉंग सपोर्ट होता तेवीस हजार एकशे साठ. सो मे बी इथे मार्केटने सपोर्ट घ्यायला पाहिजे होता, पण मार्केटला ऑलवेज रिस्पेक्ट केलं पाहिजे. मार्केट आपल्या डायरेक्शनने नाही चालत, तर मार्केट ज्या डायरेक्शनने जात आहे आपण त्या डायरेक्शनने गेलं पाहिजे. सो तेवीस हजार एकशे साठला इथे मार्केटने सपोर्ट घेतला नाही, एक चांगली क्लोजिंग भेटली त्याच्या खाली. सो एक चांगला मोमेंटम आपल्याला इथे कॅप्चर करायला भेटला. ठीक आहे, आता बघा मार्केटमध्ये ॲक्शन काय असली पाहिजे. आता तुम्ही जर इथे पाठीमागं थोडंसं नीट पाहिलं तर या झोनमध्ये काय दिसते तुम्हाला, जेव्हा जेव्हा इथे सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत तेव्हा अगेन बायर्स येत आहेत आणि मार्केटला वरती घेऊन जात आहेत. अगेन ही रेड कॅन्डल बघा, जेव्हा इथे सेलर्सने खालच्या साईडला पुश केलं तेव्हा इथे अगेन बायर्स येऊन ॲक्टिवेट झालेत. म्हणजे आता या झोनमध्ये कुठेतरी बायर्स ॲक्टिवेट आहेत. मग सिम्पल काय करायचं आहे तुम्हाला की या झोनमध्ये जायचं आणि एक रेक्टँगल ड्रॉ करायचा. ठीक आहे, आता आपण जिथे बायर्सचा झोन आहे तो रेक्टँगल्स फक्त पुढे फॉरवर्ड करत आहेत. ठीक आहे, हे बघू शकता मी हा सपोर्ट ड्रॉ केला आहे आणि एक्झॅक्टली मार्केट याच लेवलवर मी जस्ट तुम्हाला काय सांगितलं की बायर्स कुठे ॲक्टिवेट होतं ते तो तो झोन ओळखायला शिकवला. त्या झोनवर आता तुम्ही पाहताय की आजच्या तारखेला एक्झॅक्टली त्याच लेवलवर इथे बायर्स ॲक्टिवेट झालेत. तर मंडळी हीच जादू आहे चार्ट ट्रेडिंगची. जर तुम्हाला एकदा चार्ट ट्रेडिंग करायला जमलं तर तुम्हाला ट्रेडिंग करायला पण व्यवस्थित जमू शकतं. हे बघा एक्झॅक्टली याच कॅन्डलनंतर मार्केट अगेन वरती जाताना आपल्याला दिसत आहे. बरं, आता एक्झॅक्टली प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे, हे बघा मार्केट आता इथं कुठेतरी कन्सल्टेशन करतोय. मग मे बी होऊ शकतं मार्केट या झोनमध्ये अगेन, म्हणजे कोणता झोन, तेवीस हजार एकशे वीस ते तेवीस हजार. आता तेवीस हजार एक राऊंड नंबर आहे, सो मार्केट इथे एक स्ट्रॉंग सपोर्ट घेत आहे. प्लस पाठीमागच्या साईडला आपल्याला इथे एक चांगला बायर झोन बघायला भेटलेला आहे आणि अगेन इथे तेवीस हजार ही राऊंड नंबर पण आहे. सो मार्केट इथे थोडासा सपोर्ट घेण्याचा तरी प्रयत्न करेल. आता उद्याच्या दिवशी प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे, की तेवीस हजार एकशे वीस ते तेवीस हजार हा एकशे वीस पॉईंटचा जो झोन आहे तर याच्यामध्ये ट्रेड करणं टाळा. एकदा जर तेवीस हजार एकशे वीसच्या वरील चांगली क्लोजिंग भेटली तर तुम्ही तेवीस हजार दोनशे चाळीसपर्यंत एक कॉल साईडला ट्रेड प्लॅन करू शकता. आणि जर तेवीस हजार दोनशे चाळीसवरती एक डाऊन साईडचा किंवा बेरिश साईडचा एक पॅटर्न बनवला किंवा एखादी कॅन्डल बनवली तर अगेन तुम्ही पुट साईडला ट्रेड करण्याचा प्लॅन करू शकता. आणि एकदा का जर तेवीस हजार ही लेवल ब्रेकडाऊन झाली तर आपल्याला खूप मोठा टार्गेट खालच्या साईडला बघायला भेटू शकतं. आरामात मार्केट इथे दोनशे ते तीनशे पॉईंटची रॅली करू शकतं. तर अशा प्रकारे तेवीस हजार एकशे वरती मार्केट निघू द्या किंवा तेवीस हजार नऊशे साठच्या खालती मार्केटला ब्रेकडाऊन करू द्या. सो याचा अर्थ काय होईल, जे बायर्स इथे आहेत त्यांचा जर इथं स्टॉप लॉस हिट झाला तर मार्केटमध्ये एक पॅनिक सेलिंग अगेन बघायला भेटू शकते. त्याच्यामुळे मार्केटमध्ये थोडंसं पेशन्स ठेवा, थोडासा संयम ठेवा. मार्केटला एकतर या झोनमध्ये जाऊ द्या किंवा एकतर या झोनमध्ये येऊ द्या. ठीक आहे, आता बघूया आपण सेन्सेक्स. एक्झॅक्टली सेन्सेक्समध्ये पण मी काल लेवल दिली होती शहात्तर हजार आठशे, आज ब्रेकडाऊन झाली, एक स्ट्रॉंग क्लोजिंग भेटली, मार्केटमध्ये एक चांगला मोमेंटम बघायला भेटला. आणि मी कालचा जो झोन दिला होता तो होता सत्याहत्तर हजार चारशे ते शहात्तर हजार आठशे. आपण जो रिस्क रिवॉर्ड प्लॅन करत होतो तो आपण छोटा प्लॅन करत होतो. आता इथे बघा काय झालंय. आता मेन म्हणजे जसं आपण निफ्टी फिफ्टीमध्ये बघितलं होतं की ते बायर्स ॲड होताना दिसत आहेत, तसंच सेन्सेक्समध्ये पण आपल्याला इथे बायर्स होताना ॲड होताना दिसत आहेत. सो आपण काय करायचं, झोन ड्रॉ करायचा कुठे, जिथून की बायर्स स्ट्रॉंगली ॲक्टिवेट होत आहेत. आणि हा झोन मी फक्त पुढे फॉरवर्ड करेल. ठीक आहे, आता बघा एक्झॅक्टली शहात्तर हजारापासून वरती आपल्याला एक बाईंग होताना दिसते. इथे एक कॅन्डल तयार झाली, मार्केटमध्ये बाईंग आली, पण अगेन शार्प बाईंग नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी वाट बघा. मार्केटमध्ये इथे बायर्स ना येऊ द्या अजून, मार्केट मे बी होऊ शकतं अगेन इथे येऊ शकतं, इथे बायर्स ॲड होऊ शकतात आणि मार्केट अगेन डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनवून कॉन्सोलिडेशन करून वरती जाऊ शकतं. सो जर वरती जाणार असेल तर मार्केटला इथं थोडासा पॉज घ्यावा लागेल आणि जरी खालती येणार असेल तरी पण पॉज घ्यावा लागेल आणि मग एक मार्केटमध्ये आपल्याला एक शार्प मोमेंटम बघायला भेटू शकतं. तर मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला इथे लेवल्स दिलेले आहेत आणि मार्केटमध्ये कसं मोमेंटम होतं ते सांगितलेलं आहे. आता होऊ शकतं उद्या मार्केट मे बी वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करू शकतं, पण त्याच्या मागची जी सायकोलॉजी आहे ती समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे की कोणत्या लेवल्सला कसं रिस्पेक्ट करतं, बायर्स कुठे येतात, सेलर्स कुठे येतात. या गोष्टी जर कळायला गेल्या तर तुम्हाला स्वतःचा ॲनालिसिस करायला पण जमेल आणि मार्केटमध्ये एक चांगला दृष्टिकोन कसा ठेवायचा ट्रेड करण्यासाठी हे पण गोष्टी लक्षात येतील. तर बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.